येलूर ग्रामपंचायतीच्या वतीने अशोक शिंदे यांना येलूर गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. येलूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे ए आर टी विभागात कार्यरत असणारे समन्वयक अशोक रामचंद्र शिंदे यांना कोरोना काळात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल व दुर्धर आजारांच्या रुग्णांना कोविड काळात घरपोच औषधे दिल्याबद्दल त्यांचा येलूर ग्रामपंचायतीच्या वतीने येलूर गौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष राजन महाडिक, सरपंच विनायक महाडिक, भगवानराव जाधव, बाबासाहेब जाधव, विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थ, शिक्षक व कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. अशोक शिंदे यांनी आजपर्यंत अनेकांना संजय गांधी निराधार योजना, एस टी पास योजना, बालसंगोपन योजना, अन्य सुरक्षा योजना या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कोरोना काळामध्ये दुर्धर रुग्णांना घरपोच विनामोबदला औषधे दिली आहेत. तसेच त्यांनी आजपर्यंत अनेक व्यसनमुक्ती शिबिरे राबवली आहेत. युवकांना व्यसनापासून दूर राहण्याकरता मार्गदर्शन व समुपदेशन केले आहे. ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगार यांना व्यसनांचे दुष्परिणाम व व्यसनापासून होणारे शारीरिक व्याधी यांची सखोल माहिती दिली आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना अनेक संस्था तसेच कार्यालय यांच्याकडून सत्कार करण्यात आला आहे. Rahul Tibe, S K crime news, Islampur.